टाउनशिपमध्ये घर खरेदी करायला हवं की नको? टाउनशिप म्हणजे नेमकं काय? बिल्डर इथे काय काय फॅसिलिटीज प्रोव्हाइड करतात? इथे घर खरेदी केल्याचे काय फायदे आहेत आणि इथे काही तोटे होऊ शकतात का आहे? आणि असे अनेक प्रश्न तुम्हाला पडतायत का? जर तुम्हाला हे प्रश्न पडत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमध्ये आपण टाउनशिप बद्दल इन डिटेल इन्फॉर्मेशन समजून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल, बाईंग के रियालिटीच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर टाउनशिप म्हणजे एक मिनी सिटी डेव्हलपमेंट, जिथे तुम्हाला दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी या एकाच ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातात, like hospitals, schools, police stations, fire brigade, hotels. In amenities you will get garden, club house, sport clubs, etcetera. तर टाउनशिपमध्ये घर खरेदी केल्याचे अनेक फायदे आहेत. त्यातले काही महत्वाचे फायदे असे की तुम्हाला डेली नेसेसरीसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी या एकाच ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातात. त्यामुळे तुमचा मोठ्या प्रमाणावरती वेळ आणि पैसा दोन्हींची बचत होते. दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला गव्हर्नमेंटच्या अतिरिक्त खर्चांची इथे गरज नसल्यामुळे तुम्हाला प्रॉपर्टी टॅक्स हा कमी लागतो. त्यामुळे तुमच्या फ्लॅटची किंमत ही तुलनेनं तशी कमी असते. टाउनशिपमध्ये पाणी, वीज आणि रस्त्यांची सोय कशी असते? तर इथे तुम्हाला पाणी पुरवठा, वीज पुरवठा आणि रस्ते हे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर हे बिल्डरच प्रोव्हाइड करतात. हे बिल्डर डेव्हलप करून देतात. त्यामुळे तुम्हाला इथे कोणत्याही पद्धतीचे इश्यूज फेस करावे लागत नाहीत. सिक्युरिटी वाईज इथे तुम्हाला 3 टियर सिक्युरिटी प्रोव्हाइड केली जाते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे टाउनशिपमध्ये तुम्हाला 60% स्पेस ही ओपन मिळते. त्यामुळे तुमचं सराउंडिंग हे खूप चांगलं असतं आणि डेफिनेटली तुमच्या धकाधकीच्या जीवनामध्ये तुम्ही टाउनशिपमध्ये एक पीसफुल लाईफ एन्जॉय करू शकता. तर हे झाले टाउनशिपचे अनेक फायदे. आणि माझ्या पॉइंट ऑफ व्ह्यू नुसार मला फक्त एकच तोटा इथे जाणवतोय की स्मॉल सोसायटीच्या कम्पॅरिझन मध्ये तुम्हाला इथे थोडा जास्त मेंटेनन्स पे करावा लागतो, which is also fine, कारण तुम्हाला अम्युनिटीज सुद्धा खूप मोठ्या स्केलवरती यूज करायला मिळतात. ही आपण टाउनशिप बद्दल अगदी थोडक्यात माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. पण डेफिनेटली हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मनामध्ये सुद्धा असंख्य प्रश्न निर्माण होऊ शकतात. ते प्रश्न आमच्यासोबत कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि अर्थात हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. लवकरच नवीन व्हिडिओसह भेटूयात. Thank you.